जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव रोही येथे 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 26. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव रोही येथे प्रजासत्ताक दिन आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी गावचे प्रथम नागरिक माननीय सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, गावातील सन्माननीय पत्रकार, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन व सदस्य, अंगणवाडी सेविका व मदतनीस, गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, प्रगतशील शेतकरी, व्यावसायिक, संत ज्ञानेश्वर विद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद यांचेसह पालक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ध्वजाचे ध्वजपूजन श्री. लहानू दगू ठाकरे व सोमनाथ देवराम भोकनळ यांनी केले, तर ध्वजाचे ध्वजारोहण माजी सैनिक श्री. नंदू कृष्णा केदारे यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यावर आधारित संगीत कवायत सादर करण्यात आली. त्यानंतर अध्यक्ष चषक स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष श्री. आनंदा केदारे यांनी दिलेली बक्षिसे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी असाक्षरमुक्त गावाची शपथ घेण्यात आली. कैलासवासी भागवत काशीनाथ शिंदे यांचे स्मरणार्थ तळेगाव रोहीच्या सर्व अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा तळेगाव रोही यांना आकर्षक राजमाता जिजाऊ यांची फोटो फ्रेम भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी काही विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा केली होती. गावचे सन्माननीय सरपंच श्री. भाऊसाहेब जिरे सर यांनी शाळेत चालू असलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री. गणेश आवटी सर यांनी केले व अनुमोदन मुख्याध्यापक श्री. अशोक घोडे सर यांनी केले. पोलीस फास्ट न्यूजसाठी नाना जगताप, येवला.